लोकसभेच्या मतदानातील तिसऱ्या टप्प्याचं मतदान करण्यासाठी सुरुवात झालेली आहे. महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलाय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आपला मतदानाचा देखील हक्क बजावलाय. baramati loksabha मतदारसंघातील 224 मतदान केंद्रावर उपमुख्यमंत्री अजित पवार, महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार, आशा पवार यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे. काटेवाडी मतदान केंद्रावर उपमुख्यमंत्री अजित पवार व महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांनी मतदान केलेलं आहे.
मग
रोहित पवारने ट्विट केलाय, फोटो आहेत, व्हिडिओ आहेत, पैसे वाटपाचे आणि बँकेचे
काय हा
भाई भाई थोडं कॅमेरा मागे किटू.
बोरमध्ये पैसे वाटताना एक माणूस पकडलाय.
हे का हे काम निवडणूक आयोगाचं आहे.
सर जी व्यवस्थित काय म्हणताय भाई? व्यवस्थित घ्या, व्यवस्थित व्यवस्थित घ्या.
त्याच्या संदर्भामध्ये आजपर्यंत 7 विधानसभेच्या आणि 1 लोकसभेची निवडणूक मी स्वतः लढवलेली आहे.
हा घेतलं, हा घेतलं. LCD वरती कर तुझा.
माझा उमेदवार, मी उमेदवार म्हणून मी असले प्रकार कधी करत नाही.
लेणार लेणार. हा,
कारण असताना दादांत पहिल्यापासून या विरोधकांच्यातले काही बगलबच्चे अशाच प्रकारचे आरोप करत होते, पण मी त्याला फार महत्त्व देत नाही.
अहो मला मी इथं कसं झालं. अरे मित्र आहे
हे सगळं पाहण्याचं काम, त्याच्यात स्क्वॉड असतं, त्याच्यात पोलीस यंत्रणा असते, त्याच्यात निवडणूक आयोगाचे ऑब्झर्वर असतात, असे सगळे असतात.
बघ ना, माझं पुढे आलो.
त्याच्यामध्ये ते आमच्यावर आरोप करतात. मी उद्या आरोप करू शकतो की त्यांनी अतिशय चुकीच्या पद्धतीनं ह्या निवडणुकीचे हाताळणी केली. अशा पद्धतीनं त्यांनी अनेकदा,
दादा, व्हिडिओ आले, त्यांनी व्हिडिओ ट्विट केलेत
व्हिडिओ फोटो आहेत बँकेचे.
अरे ऐका ना बाबा, एक
बँका उघड्या असलेल्या.
डीसीसी बँक रात्रभर चालू होती दादा.
मिनिट या, अरे तुम्ही काही पण वेड्यासारखा आरोप करता रे. तुम्ही स्वतः, एक मिनिट, तुम्ही स्वतः DCC bank उघडी बघितली?
व्हिडिओ फोटो, व्हिडिओ फोटो समोर आले.
तुम्ही स्वतः DCC bank उघडी बघितली? आणि तो व्हिडिओ कालचा त्यावेळेचाच होता. उगीच तुमच्या हातामध्ये मीडिया आहे म्हणून तुम्ही काही पण प्रश्न विचार. हे का तो समोर जो आरोप करतो ना, तो त्याला थोडंसं काहीतरी त्याच्यावर परिणाम झालेला आहे, त्याच्यावर तो आरोप करतो. त्या आरोपाला काही माझ्या दृष्टीने महत्त्व द्यावं असं वाटत नाही. त्याच्या प्रश्नाला उत्तर देण्याच्या देखील मला काही गरज वाटत नाही.